संभाजी महाराजांच्या जीवनातील तो शेवटचा काळा दिवस. त्या औरंग्याने संभाजी महाराजांसोबत काय केले ते पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांना वळवून तुळापूर येथे औरंग्याच्या छावणीमध्ये आणलं गेलं होतं. संपूर्ण शरीर काटेरी साखळदंडानी जखडलं गेलं होतं. सर्वत्र रक्ताच्या धारा वाहत होत्या. तो औरंग्या मात्र आपल्या शूरवीर सरदाराच्या मध्ये राजापासून खूप अंतरावरती उभा राहून राजाशी बोलत होता. राजांना साखळदंडाने जखडलेले असेल तरी औरंग्याला मनामध्ये भीती होतीच की हा chhava आहे, हा chhava आहे शिवांचा. त्याने लांबूनच शंभूराजाशी बोलायला सुरुवात केली होती. बोल संभा, तेरा शाही खजाना किधर है? हमारे कौन कौन से सरदार तुझसे मिले हुए है? असे अनेक प्रश्न त्या औरंग्यानं संभाजी महाराजांना विचारले होते. पण संभाजी महाराज मात्र धारदार तलवारीवाणी नजरेच्या डोळ्यानं त्याच्याकडे पाहतच होते. महाराजांचे हे असे रूप पाहून औरंग्या मनातून घाबरला होता. त्यानं पायापासून डोक्यापर्यंत संभाजी राजावरती नजर टाकली होती. त्या शरीराच्या नुसत्या हालचालीने त्याच्या मनामध्ये घालमेल सुरू झाली होती. संभाजी महाराजांचे डोळे त्याला विलक्षण वाटत होते. राजाकडे पाहून त्यानं अल्लाचे स्मरण केले होते. जणू तो त्या अल्लाला विचारतच होता की क्यों एक ऐसा बेटा मेरे घर में पैदा नहीं हुआ? क्यों ऐसा बेटा मेरे घर में पैदा नहीं हुआ? त्यानंतर त्याने आपल्या सरदारांना म्हटलं, देखो कैसे घूर के देख रहा है हमको, वह नज़र भी हटा नहीं रहा है. कितना मगरूर है इसकी यह आंखें, निकाल दो, निकाल दो ये आंखें, जलती सलाखें इसकी आंखों में डालो और इसकी आंखें निकाल लो. राजाची ती तळपती नजर त्याला सहनच झाली नव्हती. कारण त्याला आलमगीर बनून राहायचं होतं. त्यासाठी तो सर्व राज्य काबीज करत होता, हिंडत होता. पण त्याला मराठ्याचं राज्य मात्र गिळंकृत करता येत नव्हतं. राजे पुन्हा तळपत्या तलवारीप्रमाणे त्याच्याकडे पाहतच म्हणाले, अरे माझे दोन डोळे काढशील, अरे माझे दोन डोळे काढशील, पण माझे हजारो शेकडो मावळे म्हणजेच माझे डोळेच आहेत हे तू विसरत आहेस. आमच्या राज्यातील प्रत्येक मावळा हा स्वराज्याचा धनी आहे, स्वराज्याचा धनी आहे. संभाजी महाराजांचे हे बोलणं ऐकून तो औरंग्या संतापला होता. तो औरंग्या संतापला होता. त्याला लगेच फरमान सोडलं होतं की इसकी जबान भी काट दो, इसकी जबान भी काट दो, क्योंकि इसकी जबान भी बहुत बोलती है, बहुत बोलती है. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांची जीभ छाटण्यात येणार होती. जी शिक्षा शंभूराजांना दिली जात होती ती अगोदर कवी कलश यांना दिली जात होती. कवी कलशांची ही जीभ छाटली गेली होती. तो औरंग्या संभाजी महाराजांना इतका घाबरत होता की संभाजी महाराजांचे डोळे काढण्याआधी आणि जीभ छाटण्याआधी जे जल्लाद त्याच्याजवळ जाणार होते ते घाबरू नये म्हणून त्यानं त्यांना शराब पाजली होती. आता ते जल्लाद शंभूराजांचा जबडा जीभ काढण्यासाठी उघडण्याचा प्रयत्न करू लागले होते. पण काहीही केलं तरी तो जबडा मात्र त्यानं उघडता येतच नव्हता. तेव्हा त्यातील काही जल्लादांनी महाराजांचे कान पकडले, काही जणांनी त्यांचे नाक बंद केले. बराच वेळ असं झाल्यानंतर जीव गुदमरला गेला. जेव्हा जीव गुदमरला गेला तेव्हा त्यांचं तोंड उघडलं गेलं. जसं तोंड उघडलं गेलं त्या सरशी एका जल्लादाने सांडशीनं त्याची जीभ उखडून काढली. राजाच्या संपूर्ण शरीरावरती रक्त ओखंडू लागलं. पण आता दुसरी शिक्षा म्हणजेच राजाचे डोळे त्यांना काढायचे होते. त्या जल्लादांनी दोन सगळ्या लालबुंद केल्या होत्या. मागून काही जल्लादांनी राजांची मान पकडली होती आणि पुढून दोन जल्लादांनी त्या सगळ्या राजाच्या डोळ्यांच्या खोबणीत घालून त्याचे डोळे काढले होते. त्यांनी ते तळपते विलक्षण डोळे काढून घेतले आणि त्या जागी राहिल्या फक्त खोबण्या ते दृष्ट हेलावून टाकणाऱ्या होत्या. पण त्या क्रूर औरंग्यासाठी मात्र त्याचं मीपण मोठं होतं, त्याचं मीपण मोठं होतं. तिन्ही सांजची वेळ होती. तिन्ही सांजची वेळ झालेली होती. त्या औरंग्याच्या छावणीमध्ये आता नमाजाची तयारी झालेली होती.
त्या दिवसाच्या संपलेल्या शेवटच्या क्षणी आता सूर्य देखील लपू लागला होता. इंद्रायणी आणि भीमाचे पाणी वाहत होते फक्त. इंद्रायणी आणि भीमाचे पाणी वाहत होते फक्त. त्या औरंग्याच्या तळावरती वधस्तंभाला शंभूराजे आणि कवी कलश यांना काटेरी साखळदंडाने बांधून ठेवलेले होते. सिंहाचा छावा असणारे ते आपले राजे, त्या औरंग्यानं त्यांना त्या काटेरी साखळदंडामध्ये बांधून ठेवले होते. औरंग्यानं कपटाने संभाजी महाराजांना कैद केले होते. नाहीतर त्या मजाल त्या मुघल सैन्याची की छत्रपती शिवाजी महाराजांच्या छाव्याला असे कोणी साखळदंडांनी जखडून ठेवलेले आहे. त्या औरंग्यानं जणू संभाजी राजावरती सूडच काढायचा ठरवलं होतं. त्याने संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशाच्या डोक्यावरती उंच माठाच्या लाकडी टोप्या घातल्या होत्या. त्यांच्या हाताला आणि मानेला जखडून टाकणारे तखतगुलाह, त्यानं त्यांच्या अंगावरती ढगाळ रक्तानं माखलेलं विदूषक कपडे घातलेले होते. कमरेला काटेरी साखळ दंड बांधलेले होते. त्या जळून गेलेल्या डोळ्यांच्या आता फक्त तेथे उरल्या होत्या खोबण्या. त्या औरंग्याने महाराजांची जीभ काढून घेतल्याने तोंडातून देखील रक्त ओघळत होते. तोंडातून फक्त आणि फक्त रक्त ओघळत होते. गेले 40 दिवस शंभूराजे आणि कवी कलश त्यांच्या औरंग्याच्या छावणीमध्ये क्रूर अत्याचार सहनच करत होते. त्यांच्यावरती केलेले अत्याचार इतके क्रूर होते की आता त्या दोघांचेही शरीर हे मानवी शरीर वाटत नव्हते. त्यांचे शरीर असे दिसत होते जसे हनुमंताच्या अंगावरती सिंदूर फासल्यावरती जसे दिसते ना, तसेच डोळे, जीभ अन हातपायांची ठिकठिकाणी भाले टोचून झालेली अवस्था अगदी भयावह होती. पण शंभूराजेच्या मनात मात्र अजूनही विचार चालू होता. शंभूराजांच्या मनात अजूनही विचार चालू होता. कदाचित राजांनाही आता हे समजून आलं होतं की आपल्या आयुष्यातील शेवटची खटका आता जवळ येत आहे. त्या औरंग्यानं जरी महाराजांचे डोळे काढून घेतले असले तरी आता मनाच्या खोपणीमध्ये त्यांना माँसाहेब जिजाऊ, त्यांच्या आऊसाहेब छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच आबासाहेब, त्यांना दूध पाजून मोठं करणारी धाराऊ श्री सखी Yesubai, बाळराजे, आपलं सगळं स्वराज्य दिसत होतं.
खांबाला जखडलेल्या राजाच्या घशाला आता कोरडे पडू लागली होती. पण पाण्याच्या थेंबा ऐवजी ते रक्ताचे थेंबच गिळणे जास्त चांगले समजत होते. तो औरंग्या नुकताच नमाज पढून आला होता. औरंग्याला तेथील सरदार सांगत होता की ह्या संभाला आणि कलशाला इतकी भयानक शिक्षा दिल्यानंतरही यांच्या तोंडून आरोळी बाहेर पडत नाही. याची इतकी भयावह स्थिती केली होती की तरी देखील हे झुकायला देखील तयार नाहीत आणि नमायला देखील तयार नाहीत. हे सारं ऐकून त्या औरंग्याची तळपायाची आग मस्तकाला चालत होती. औरंग्याची तळपायाची आग मस्तकातच चालली होती. आता ह्या संभा सोबत करावे तर काय करावे हा विचार करत होता. तो इकडून तिकडे एरझाऱ्या घालू लागला. मात्र रात्र अशीच निघून गेली. सकाळी कोंबड्यांच्या ओरडण्याने राजांना कळले की पहाट झाली. जेव्हा शरीरावरती उन्हाचे चटके बसू लागत होते, जेव्हा शंभूराजांच्या उन्हाचे चटके बसू लागत होते तेव्हा त्यांना कळत असे की आता मध्यान्हाची वेळ झाली आहे. नमाज पडण्यासाठी जेव्हा तेथे गर्दीचा आवाज येत असे तेव्हा त्यांना कळत असे की आता सायंकाळ झालेली होती. त्यांना आता भूक जणू लागतच नव्हती, कारण अंगामध्ये वेदना इतक्या जास्त होत्या की त्यांच्यामध्ये भुकेला कोठेच जागा राहत नव्हती. गेल्या कित्येक दिवसापासून त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कणही नव्हता. चेहरा, पूर्ण शरीर फक्त रक्तानं माखलेलं होतं. पण तरीही राजे झुकले नव्हते. बघा, तरीही आपले राजे झुकले नव्हते. त्यांना आपल्या आबासाहेबांची आता खूप आठवण येत होती. त्या आठवणीने त्यांनी आपली मान गदागद हलवली. त्याबरोबर त्या घामाच्या थेंबामुळे ते साठलेले रक्ताचे थेंब इतरत्र उडू लागले. त्या तळावर असलेले सर्व सरदार आणि सैनिक आपसात काहीतरी कुजबुजत होते. ते आपसात बोलत होते की इतकी निर्दयी शिक्षा दिल्यानंतर देखील हा राजा जराही झुकला नाही. झुकणार तरी कसा, माझा राजा मराठ्याची अवलाद होती. थंडी, वारा, ऊन सर्व सहन करत हा तसाच ताट मानाने अजूनही उभा आहे. बघा, तो अजूनही ताट मानाने उभा आहे. असा स्वाभिमानी राजा आम्ही अजून आमच्या उभ्या आयुष्यात पाहिला नाही.
धन्य ती त्याचे मायबाप, धन्य ती त्याचे मायबाप ज्यांनी अशा स्वाभिमानी मुलाला जन्म दिला. राजाचे इतके झालेले हाल अजून त्या औरंग्याला कमीच वाटत होते. म्हणून तेथील सरदाराने नवीन जल्लादी पथक पुढे बोलावले. त्यानं त्या पथकाला संभाजी महाराजांच्या आणि कवी कलशाच्या अंगावरती मिठाचे पाणी ओतण्याची आज्ञा दिली होती. मिठाची पाणी ओतण्याची आज्ञा दिली होती. संपूर्ण शरीर जखमांनी भरलेलं होतं. सर्वत्र रक्त गोठलेलं होतं आणि काही जखमा तर अगदी नव्याच होत्या. त्या सर्वांवरती त्या जल्लादाने त्या मिठाचे पाणी हसत हसत फेकलं. त्या मिठाच्या पाण्याने त्या जखमाची संपूर्ण शरीराची आग आग झाली होती. आता शंभूराजांच्या गळ्यामध्ये फक्त एक कवड्याची माळ राहिलेली होती. एक कवड्याची माळ राहिलेली होती. त्या माळेकडे त्या सरदाराचं लक्ष गेलं होतं. ती माळ काढून घ्यावी म्हणून त्यानं राजाच्या गळ्यात हात लावला. त्यानं जसा हात लावला तसा जणू त्या सरदाराला विजेचा धक्का बसावा त्याप्रमाणे राजांनी आपलं सर्व बळ एकटून आपली मान गदागदा हलवायला सुरुवात केली. राजांनी आपलं एकवटलेलं बळ इतकं बलाशी होतं की त्या झटक्यानी ते बांधलेले खांब देखील ढळमळू लागले होते. बघा, ते खांबसुद्धा ढळमळू लागले होते. गेले कित्येक दिवस हाल हाल झाले. कवी कलश मात्र आता गतप्राण झालेले होते. तो औरंग्या अजूनही शंभूराजावरती सूड उगवतच होता. तो दिवस होता 11 मार्च. तो दिवस होता 11 मार्च 1689. त्यानं आता शंभूराजाचं शरीर छाटण्याची आज्ञा सोडली. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून संभाजी महाराजांचं शरीर कलम करण्यात आलं. ते भाल्याच्या फळाला अडकवण्यात आलं. त्या औरंग्याच्या आज्ञेवरून ते शरीर संपूर्ण गावात फिरवण्यात आलं. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले गेले आणि ते त्या इंद्रायणी भीमाच्या संगमावरती टाकण्यात आले होते. त्यानंतर वडू तुळापूर गावातील जनाबाई, राधाबाई पाटलीन आणि गोविंद गणपत महार, गोविंद गणपत महार यांनी ते तुकडे जमा केले होते.
आणि शंभूराजांचा अग्निसंस्कार केला. असे हाल केल्यानंतर औरंग्याला असं वाटले की आता मराठी साम्राज्य संपले, आता मराठी साम्राज्य संपले. पण तो हे विसरला होता की कधीच न मावळणारा तेजस्वी सूर्य आहे, कधीच न मावळणारा तेजस्वी सूर्य आहे आपला राजा, देश धर्म पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभूराजा था. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.